मी गेल्या सहा महिन्यापासून किंबहुना वर्षापासून माडा लोकसभा मतदारसंघात फिरत असताना अनेक लोकांशी संवंत संवाद साधण्याची संधी मिळाली तिथं बोलत असताना मला बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी सांगितलं भैया या तुम्हाला जुने दिवस आठवत आहेत का आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब या जिल्ह्याचे जेव्हा कारभारी होते शिस्तीत हा जिल्हा चालत होता उजनी कधी रिकामी झाली नाही वेळेत सगळ्यांना पाणी मिळत होतं विकासाची कामं वेळच्या वेळ होत होती झेडपीत कधी भ्रष्टाचार नव्हता त्यासाठी तुम्ही राहायचं आहे असं प्रत्येक ठिकाणी मला बोलत होते जाईल तिथं बोलत होते एक किस्सा आवर्जून सांगायचं आहे मला की आदरणीय पवारसाहेब जेव्हा देशाचे जे कृषी मंत्री होते दुधाचे दर पडले होते आंतरराष्ट्रीय स... लेबलला पावडरच्या किमती खाली आल्या साहेबांनी आम्हाला सगळ्या सहकारी आणि खाजगी दूध संघांना बोलवून घेतलं आणि बोलवून घेऊन सांगितलं की पावडर प्लांटवाले जेवढे त्याने ते दूध घ्या आणि त्याची पावडर बनवा पावडरला मी अनुदान देतो आणि ते अनुदान आहे असंच खाली शेतकऱ्यांना द्या आणि ते केलं आज मला इथं बसलेल्या सगळ्या शेतकरी बांधवांना विचारायचं आहे पाच रुपये अनुदान जाहीर झालं दहा का पंधरा अटी घातल्या सलगुडी पाटील बरोबर आहे का नाही एक वेलांटी चुकली तरी ती फॉर्म बाद म्हणजे फक्त शेतकऱ्याच्या पुढं गाजर ठेवायचं ते शेतकरी त्या गाजरापर्यंत कधीच पोचला नाही पाहिजे अशी अवस्था या सरकारने केली साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात जेव्हा सरकार होतं मग मोठे दादा असतील आर आर पाटील साहेब असतील मोठ्या प्रमाणावर नोकर भरती तेव्हा काढली जात होती परीक्षा कलेक्टरांशी ओ घेत होते परीक्षा फी नव्हती त्या काळामध्ये दुसऱ्या दिवशी निकाल लावला जायचा आणि मुलं जॉईन व्हायची मला आठवतं आहे दादांच्या काळात दहा दहा हजार ग्रामसेवकांच्या पंधरा पंधरा हजार शिक्षकांच्या भरत्या निघत होत्या आर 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 पाटील साहेबांनी तीस तीस हजार पोलीस भरती काढली होती परंतु ह्या पाच वर्षात झाले का बाबा काय तसं खाजगी कंपन्यांनी परीक्षा घेतल्या फी भरली पोरांनी त्यात घोटाळे झाले पुन्हा परीक्षा म्हणजे एवढा मनस्ताप तरुण पिढीला झालेला आहे इथं महिला बसलेले आहेत तुम्हाला सगळ्यांना कमी किमतीचा गॅस मिळणार होता आज हजार बाराशेपर्यंत गेलेला आहे घरचं आर्थकारण मोडलेलं आहे बाया पुन्हा सरपणाला जायला लागले असं म्हणतो ते प्रत्येक गोष्टीत खोटं बोलायचं ते पण रिटून बोलायचं या पद्धतीचं कामकाज या सरकारने केलं आता साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा मी संसदेत जाईन मला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे माडा लोकसभा मतदारसंघात ते म्हणजे प्रत्येक तालुक्याचा अर्धवट असलेला सिंचनाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावायचा आहे साहेब माडा लोकसभा मतदारसंघात एक स्पर्धा लागलेली आहे पुढं खासदार आमदार लावायचं मध्ये स्वतःचं नाव आणि पुढं जलनायक पाणीदार असली विश्लेषण लावायची मला असलं आयुष्यात काय करायचं नाही मला माझा शेतकरी पाणीदार करायचा आहे <classify> त्याचं शिवार पाणीदार झालं पाहिजे त्यासाठी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं आहे या भागातले रेल्वेची कामं करायची आहेत सगळ्यात पहिलं मागणी करायची आहे मला ती जेऊर चौंडी ते इंदोरपर्यंत आईल्याबाईंच्या कार्य जन्मस्थळापासून कार्यस्थळापर्यंत पलटण ते पंढरपूर आणि अजून एक नाव नवीन मार्ग सुचवायचा आहे साहेबांना मला रत्नागिरी कराड पंढरपूर म्हणजे कोकण इकडं जोडलं गेलं पाहिजे खाली पोर्टला जे नवीन पोर्ट निर्माण होतील खाली आपला माल तिकडं जहाजापर्यंत पोचला पाहिजे रेल्वेच्या माध्यमातून या भागात अनेक महिला नोकरी करतात शिक्षणासाठी येतात केंद्र शासनाच्या महिला बालकल्याण विभागाकडून मुलींसाठी हॉस्टेल शुभ करायचे आहेत की जेणेकरून त्यांना शिक्षण घेता येईल त्या ठिकाणी नोकरीला जाता येईल स्वस्तात उपलब्ध झालं पाहिजे साहेब केळी संशोधन केंद्र तर होणं गरजेचं आहे रणजितदा दोन वेळा मंत्र्यांना वेळ मागितली इथल्या चांडाळ चौकडीने ती हाणून पडली मिटिंग कृषी मंत्र्याकडं चोवीस हजार कंटेनर आपल्या राज्यातून केळी एक्सपोर्ट झाली त्यातली एकट्या सोलापूर जिल्ह्यातून चौदा हजार कंटेनर केळीची विक्री झाली या विद्यमान खासदारांनी एवढंसुद्धा पाहिलं नाही की देशाची जी निर्यातीची लिस्ट तयार होती जिल्ह्यांची लिस्ट तयार होती त्यात सोलापूर जिल्हा नाहीच आहे इतर जिल्हे आहेत म्हणजे हे काय करत होते यांचं काम फक्त पाच आमदार सांभाळणे एवढंच होतं जनतेशी काही या व्यक्तीला देणं घेणं नव्हतं साहेब कालव्याचं आपल्याला माहीत आहे की एवढ्या वर्षात कधी नियोजन ढासळलेलं नव्हतं प्रॉपर प्लॅनिंग केलं या मंडळींनी सगळ्या इथं बसलेल्या जनतेने सांगावं मागची पाळी जी आली ती व्यवस्थित आली का नाही सगळ्यांना निरीची आली ना हां आत्ता सगळं कोलमडलेलं आहे ह्या खासदारांनी आणि ती मानव मानचा आमदार त्यांनी एक करप्टेड एक्झिक्युटिव्ह इंजिनियर फलटणला आणून बसवलेला आहे आणि प्लॅनिंग काय यांचं की सांगोलावाल्यांना सांगायचं माळशिरसवाल्यांनी पाणी आणलं फलटणवाल्यांना तिथं सांगायचं मधी माळशिरसने हाणलं आम्हाला सांगायचं फलटणवाल्यांनी हाणलं म्हणजे आपल्या एक विचारसरणी असलेली जी तालुक्या आहेत त्यांच्यात संभ्रम निर्माण करायचा आपल्यात भांडणं लावून द्यायची हा उद्योग ह्यांनी चाललेला आहे आणि जिथं जिथं मलिदा मिळेल तिथंच पाणी द्यायचं मोठे रेट वाढलेत आता ह्यांची सगळ्यांची तिथंच पाणी द्यायचं हाल चालू केले ते एवढ्या वर्षात कधी झाले का बाबासाहेबांनी आणि मी ठरवलं कुठलंही काय असो ब्रिटिश काळापासून पाण्याचं नियोजन झाले निराखोऱ्याच हे एक थेंब इकडेही नाही झालं पाहिजे तिकडेही नाही झालं पाहिजे ज्या ज्या वाट्याचं आहे त्यालाच मिळालं पाहिजे माळशिरस तालुक्यातली जनता कधी असं करणार नाही किंवा आम्ही सुद्धा करणार नाही ज्या ज्या हक्काच आहे त्याला दिलंच गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून काम आहे दादा तुम्ही ब्याऐंशी साली निलंगेकर साहेबांच्या मंत्रिमंडळात होता त्यावेळेस नीरा देवगरचं मंजुरीची फाईल तुमच्याकडे आली तुम्ही इरिगेशन खात्याचा उपमंत्री होता उपमंत्री असताना त्या फाईलमध्ये फलटणचा समावेश नव्हता माहेश्वरच्या बावीस गावांचा समावेश नव्हता म्हणून तुम्ही सही केली नाही निलंगेकर साहेबांनी वसंतदादांकडे तक्रार केली वसंतदादांनी दादांना बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी सांगितलं का करत नाही आहे तुम्ही सई मग दादांनी सांगितलं की ब्रिटिशांनी बनवलेलं आहे त्यात पाण्याचं वाटप ठरलेलं आहे ज्या त्या तालुक्याला मिळालं पाहिजे मग वसंतदादांनी निलंगेकर साहेबांना सांगितलं ते आपला तालुका समावेश झाला फलटण तालुका समावेश झाला आणि त्याला मंजुरी मिळाली नीरा देवघर धरणाला त्याच्यानंतर भूमिपूजन झालं भूमिपूजन झाल्यानंतर निधीची तरतूद वगैरे होऊ तोपर्यंत त्या भागातल्या जिथं धरण होणार आहे तिथल्या लोकांचा पुनर्वसनाचा प्रश्न होता रामराजे निंबाळकर साहेब हे रात्रंदिवस त्या खोऱ्यात फिरले लोकांना समजून सांगितलं त्यांचं पुनर्वसन केलं मग ते धरण झाले ते धरण झाल्यानंतर आज कॅनॉलची कामं सुरू झाली हे माशय सांगतायत मी केलं विद्यमान खासदार सांगतो मी केलं माझ्याकडं कागद आहेत इथं प्रेस तुम्हाला सभा झाल्यावर देतो दोन हजार अकरा साली कामाला सुरुवात झालेली आहे आणि हे जे सांगते ना नीरा देवघरचं काम मी चालू केलं मागच्यांनी काही केलं नाही त्याची जी मंजुरी मिळालेली आहे त्याची कागद आहेत माझ्याकडं फक्त वीस किलोमीटरच्या पाईपलाईनची मंजुरी आहे आणि इकडे येऊन सांगते मी बावीस गावाला पाणी आणायला लागलोय आणि पाटील आडवं पडायला लागलेले आहेत अरे जन्मच त्या धरणाचा दादांनी घातलाय तो काय सांगायला लागलाय आम्हाला रामराजे फिरले नसते तर दर। धरण उभा राहिलं असतं का आम्ही कधी खालच्या पातळीला जाऊन राजकारण केलेलं नाही कदापि करणार नाही गेल्या पंधरा दिवसात एवढी पातळी ओलांडली एवढे आरोप आमच्या कुटुंबावरती केले ह्यांच्या बरोबर होतो तेव्हा आम्ही चांगलो होतो बसून बाजूला गेलो की आम्ही गुन्हेगार झालो हिथ बसलेल्या माणसाने सांगावं जेवढी जण बसलाय जी जी काही ह्यांनी भाषणं केली त्यातलं मोहिते पाटील कुटुंबातल्या आम्ही व्यक्तींनी कुणी किंवा मी असं कोणतं कृत्य केलंय का ओ प्रेस माग फिरवा कॅमेरे तुमचे बघा तिकडं hey! सांगा एकदा hey! hey! वाटेल ते बोलायचं अशा पद्धतीचं तीन तीन जण आहेत चांडाळ चौकडी एक अमरावतीवरून आणलंय त्याचं नाव श्रीकांत भारती दुसरं निंबाळकर फलटणचं आणि तिसरं ते घाटावरच गोरे <laughs> साहेब हे आमच्या मोठ्या बंधूंच्या नेत्याला उठवायला सागर बंगल्यावर सकाळी सहा वाजता हजर असते <laughs> आणि रात्री झोपवायला <जो> पण असते <laughs> भारतीय जनता पार्टीतले सगळी नेते मंडळी वैतागलीत ही सोडतच नाहीत घराटा घालून बसलेले असतात यांच्यावर <laughs> किती गुन्हे दाखल आहेत दोघांवरती ह्यांनी लपवलं निवडणूक आयोगाच्या ॲफिडेव्हिटमध्ये लपवलं इलेक्शन होद्या सगळं बाहेर काढतो यांचं मी जनता पिचली तिथली फलटण तालुक्यातली आणि माण तालुक्यातली मी त्यांना सांगितले अक्का माळशिरस तालुका आणि मोहिते पाटील कुटुंब तुमच्या सगळ्यांच्या मागे चिंता करू नका तुम्ही <laughs> आणि आवर्जून तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे साहेबांचे आणि दादांचे संबंध कधीच बिघडले नव्हते दादा राष्ट्रवादीच होते आम्ही फक्त दादांच्या बरोबर गेलो तो दादांबरोबर आणि दादा अजून राष्ट्रवादीत आहेत आणि वर्षातनं अनेक वेळा एकामेकाला भेटत होते आणि सगळ्या गोष्टींवर चर्चा करत होते ते संबंध ऋणानुबंध त्या दोघांनी कधी आंतर येऊन दिलं नाही आणि देणारही नाहीत आता आपल्याला एकच गोष्ट करायची आहे त्याच्यावर येतोय सगळ्यांवरच येतोय मी काय होतं एक मंदिर आता जत्रा यात्रा भरायला लागलेली आहेत सगळीकडं आणि एक मंद मंदिराच्या तिथं भाविकांची रांग लागलेली होती आणि त्या रांगेमध्ये एक माता आपल्या लहान मुलाला बोटाला धरून चालत होती रांग हळूहळू हाल। पुढं सरकत होती तेवढ्यात त्या ते बारक्या पोराने एक उद्योग केला त्यानं शी केली मग तिनं साईडलाच बसवलं तिथं त्याचं उरकलं मुलाचं की जवळ एक दुर्डी होती त्या दुर्डीतनं फुलं काढली त्या शीवर टाकली हळद कुंकू टाकलं की मागून येणाऱ्या सगळ्यांनी फुलं हळद कुंकू फूळ हळद कुंकू संध्याकाळपर्यंत कमरे एवढा डेग झाला आता पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला आम आदमी पक्षाचा झाडू हातात घ्यायचा आहे ती घाण पूर्ण लुटून काढायची आहे जी जी सगळी आमदार आहेत ना आजूबाजूला ती शिवसेनेची मशाल हातात घ्यायची आहे आणि ती ज्वाला सगळीकडे पेटवून टाकायची आहे काँग्रेसचा पंजा घ्यायचा आहे आणि माझ्या तुतारी चिन्हासमोर बटन दाबायचं आहे आणि तुतारी अशी वाजवायचे की यांना काय ऐकायला झालं नाही पाहिजे आणि मला एवढ्या धमक्या दिलेल्या आहेत मला एवढ्या धमक्या दिलेल्या आहेत सगळ्या बाजूने मी शंकराव मोहिते पाटलांचा नातो आहे आणि <प्रीण> इथं बसलेली जनता माडा लोकसभामधली जनता सोलापूर जिल्ह्यातील जनता यांच्यासाठी माझी कोणतीही तयारी आत बसायचं म्हणलं तर आत बसेन मी परंतु साहेबांच्या विचाराला विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विचाराला माझ्याकडून कोणताही डाग लागणार नाही अशा पद्धतीचं काम मी करीन आणि एवढंच सांगेन तुमच्या सगळ्यांच्या स्वाभिमानासाठी रात्रंदिवस मी काम करणार आहे या जिल्ह्यासाठी आणि साहेबांचा आणि मोठेदादांचा सोलापूर जिल्हा पुन्हा एकदा उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आणि तुमच्या स्वाभिमानासाठी काही करायला लागलं त्या सर्व गोष्टी करण्यासाठी मी उभं राहणार आहे अधिक बोलत नाही फक्त आशीर्वाद असू द्यात मताच्या रूपातून आणि आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी मला उपलब्ध करून द्यावी एवढंच भूलतो जय हिंद जय महाराष्ट्र एक इच्छा आहे सगळ्यांनी तुम्ही एक घोषणा द्यावी माझ्या मागत कारण का हे तीन दिवस लय महत्वाचे आहेत हां हर हर अजून एकदा हर हर धन्यवाद साहेब